नमस्कार मित्रांनो, Career Katta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला Job संदर्भात वगैरे करिअरबद्दल तुम्हाला बघायला मिळतील. सहा जिल्हे आपण घेतले, ह्या सहा जिल्ह्यामध्ये कास्ट वाईज किती जागा आहेत हे आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला दुसऱ्या जिल्ह्याबद्दलही बघायचं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवरती दुसऱ्या जिल्ह्याचेही कास्टनुसार आपण त्याला किती जागा आहे ते सगळं वर्गीकरण केलेलं आहे, त्यामुळे तेही तुम्ही बघू शकता. आपण इथे चार जिल्हे घेतले आहोत, उरलेले जिल्हे त्याच्या त्याच्या सेपरेट व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवरती तुम्हाला मिळत जातील, त्यामुळे ते पूर्ण आमच्या चॅनलवरती ते बघून घ्या, तुम्हाला सगळं सविस्तर माहिती मिळेल सर्व जिल्ह्यांची. आता आपण घेणार आहोत नागपूर जिल्ह्यामध्ये एकशे चोवीस जागा आहेत. त्या एकशे चोवीस जागेपैकी कोणत्या कोणत्या कास्टला कोस्ट किती किती जागा आहेत म्हणजे तुम्हाला फॉर्म भरायला सविस्तर सोपं पडेल. महिलांसाठी जागा किती आहेत तेही आपण सविस्तर सांगणार आहोत, माजी सैनिकासाठी किती आहेत तेही सांगणार आहोत. तर चॅनलला आमच्या सबस्क्राईब करून ठेवा. नागपूरमध्ये एकशे चोवीस टोटल जागा आहेत, त्या एकशे चोवीस जागेपैकी सोळा जागा ह्या आहेत एस सी कास्टसाठी आणि त्याच्या सर्वसाधारण चार, महिलांसाठी चार आणि माजी सैनिकासाठी दोन जागा आहेत. एस टी कास्टसाठी नऊ जागा आहेत, नऊ जागेपैकी तीन जागा सर्वसाधारण महिलांसाठी तीन जागा आणि माजी सैनिकासाठी एक जागा आहे. व्ही जे ए साठी टोटल चार जागा आहे, टोटल चार जागेपैकी सर्वसाधारणला एक, महिलाला एक आणि माजी सैनिकांना एक जागा आहे. एन टी बी कॅटेगरीसाठी तीन जागा आहेत, त्यातल्या महिला एक आणि सर्वसाधारण एक आणि माजी सैनिक एक अशा जागा आहेत. एन टी सी साठी इथं फक्त चार जागा आहेत आणि सर्वसाधारणला एक, महिलांना एक आणि माजी सैनिकांना एक जागा इथं आहे. एन टी डी बद्दल जर बोलायचं म्हणजे एन टी डी ला दोन जागा आहेत, सर्वसाधारणला एक आणि महिलाला एक अशी जागा इथं आहे. एस बी सी बद्दल जर बोलायचं म्हणजे तिथं दोन जागा आहेत, त्याला महिलेला एक आणि सर्वसाधारणला एक अशा इथं जागा आहेत. ओबीसी कॅटेगरीला इथं चोवीस जागा आहेत, त्यातल्या सात जागा ह्या सर्वसाधारणच्या आहेत, महिलेला सात जागा आहेत आणि माजी सैनिकांना इथं चार जागा आहेत. एस ई बी सी बद्दल जर बोलायचं म्हणजे टोटल बारा जागा इथं आहेत. बारा जागेपैकी महिलांना सर्वसाधारणना तीन जागा आहेत, महिलांना तीन जागा आहेत आणि माजी सैनिकांना इथं दोन जागा आहेत. ई डब्ल्यू एस कॅटेगरीबद्दल जर बोलायचं म्हणलं तर टोटल बारा जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणला तीन, महिलांना तीन आणि माजी सैनिकांना दोन जागा इथं आहेत. ओपन कॅटेगरीसाठी छत्तीस जागा इथं आहेत, छत्तीस जागापैकी बारा जागा आहे सर्वसाधारणला आणि बारा जागा महिलेला आहेत. माजी सैनिकांना इथं पाच जागा आहेत. आपण नागपूर ग्रामीण बद्दल बोलतोय, इथं नागपूर ग्रामीणला टोटल एकशे चव्वेचाळीस एकशे चोवीस जागा होत्या आणि याचं सर्व आपण वर्गीकरण करून तुम्हाला सांगितलेलं आहे. नागपूर कॅटेगरी नागपूर जिल्ह्याचं झालं असेल तर अकोला, अकोल्यामध्ये अकोल्यात तुम्हाला एक टोटल एकशे पंच्याण्णव जागा आहे. अकोला जिल्ह्याबद्दल बोलतोय, तुम्ही नोट डाऊन करून घ्या. अकोला जिल्ह्याचं आपण कॅटेगरीनुसार आपण सांगणार आहोत. एस सी कॅटेगरीसाठी पस्तीस पं सॉरी पंचवीस जागा आहेत, पंचवीस पैकी सर्वसाधारणला सात जागा, महिलांना आठ जागा आणि माजी सैनिकांना चार जागा इथं आहेत. एस टी कास्टसाठी चौदा जागा आहेत टोटल, त्यातल्या सर्वसाधारण चार महिला चार, माजी सैनिकांना इथं दोन जागा आहेत. व्ही जे ए साठी जर बघायला गेलं तर सहा जागा आहेत, सर्वसाधारण तीन महिला दोन, माजी सैनिकांना एक जागा आहे. एन टी बी बद्दल जर बोलायला गेलं तर इथं पाच जागा आहेत, त्यातल्या दोन जागा सर्वसाधारण, दोन जागा महिला आणि एक जागा माजी सैनिक. एन टी सी बद्दल जर इथं बोलायचं म्हणलं तर सात जागा आहेत, सर्वसाधारण चार महिला दोन, माजी सैनिक एक. एन टी डी ला चार जागा आहेत, सर्वसाधारणला दोन, महिलांना एक आणि माजी सैनिकांना एक इथं जागा आहे. एस बी सी बद्दल जर बोलायचं म्हणलं तर टोटल चार जागा आहेत, त्यातलं सर्वसाधारण दोन, महिला एक जागा आणि माजी सैनिकांना एक जागा इथं आहे. ओबीसी कॅटेगरीबद्दल जर बोलायचं म्हणलं तर टोटल सदतीस जागा आहे, सदतीस जागा आहे, त्यातल्या सर्वसाधारणला दहा, महिलांना अकरा, माजी सैनिकांना सहा जागा इथं आहे. S E B C category जर बद्दल जर बोलायचं म्हणलं तर टोटल वीस जागा आहे, त्यातल्या सर्वसाधारण सहा, महिलांना सहा जागा आणि माजी सैनिकांना इथे तीन जागा आहेत. ई डब्ल्यू एस बद्दल जर बोलायचं म्हणलं तर एकोणीस जागा आहेत, एकोणीस जागेपैकी सर्वसाधारणना पाच जागा, महिलांना सहा जागा आणि तुमच्या माजी सैनिकांना तीन जागा इथं आहे. ओपन कॅटेगरीसाठी चोपन्न जागा आहे टोटल, चोपन्न जागेपैकी सर्वसाधारणला पंधरा जागा, महिलांना सोळा जागा आणि माजी सैनिकांना आठ जागा इथं आहेत. अशा टोटल एकशे पंच्याण्णव जागेचं आपण वर्गीकरण करून तुम्हाला सांगितलं आहे. अकोला पोलीस शिपाई बद्दल आपण इथं बोलत होतो. आता वाशिम जिल्ह्याबद्दल घेऊया आपण. वाशिम जिल्ह्यात किती जागा? वाशिम जिल्ह्याला जास्त जागा नाही, टोटल आठ अडुसष्ट जागा आहे टोटल. त्यातल्या आपण कॅटेगरीनुसार घेऊया. एस टी कॅटेगरीसाठी, एस सी कॅटेगरीसाठी पहिल्यांदा आपण घेऊया. एस सी कॅटेगरीसाठी टोटल नऊ जागा आहेत, त्यातलं सर्वसाधारण पाच, महिलांसाठी तीन जागा आणि माजी सैनिकासाठी एक जागा इथं आहे. एस टी कॅटेगरीसाठी पाच जागा आहेत टोटल, त्यातल्या सर्वसाधारण दोन, महिलांसाठी दोनच आणि माजी सैनिकांना एक जागा आहे. व्ही जे साठी एकच जागा आहे, ती सर्वसाधारणसाठी आहे. एन टी बी साठी एकही जागा इथं नाही. एन टी सी साठी जर तीन जागा आहेत, त्यातल्या दोन जागा सर्वसाधारण, एक जागा महिलेला इथं आहे. एन टी डी साठी एकच जागा आहे, ती सर्वसाधारणसाठी आहे. एस बी सी साठी एक जागा आहे, ती सर्वसाधारणसाठी आहे. ओबीसी साठी टोटल चौदा जागा इथं आहेत, त्यातल्या सर्वसाधारणसाठी चार, महिलेसाठी चार आणि माजी सैनिकसाठी दोन जागा इथं आहेत. एस ई बी सी साठी इथं टोटल सात जागा आहेत, त्यातल्या सात पैकी चार जागा सर्वसाधारणसाठी आहेत आणि महिलेसाठी दोन जागा आहेत, माजी सैनिकसाठी इथे एक जागा आहे. ई डब्ल्यू साठी पण सातच जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणसाठी चार जागा आहेत, महिलासाठी दोन जागा, माजी सैनिकसाठी एक जागा आहे. ओपनसाठी इथं टोटल वीस जागा आहेत, वीस जागेपैकी सर्वसाधारणसाठी सहा जागा, महिलांसाठी सहा जागा, माजी सैनिकासाठी तीन जागा इथं आहे. अशा टोटल अडुसष्ट जागा वाशिम जिल्ह्यासाठी इथं आहेत. आपण पोलीस शिपाई या पदासाठी बघूया. पुढचा जिल्हा बघूया आपण धुळे. धुळ्यामध्ये टोटल सत्तावन्न जागा आहेत. टोटल सत्तावन्न जागेपैकी आपण कास्टनुसार कॅटेगरीनुसार आपण तुम्हाला सविस्तर सांगतो महिलेसाठी वगैरे किती जागा आहेत. एस एस सी कास्टसाठी टोटल चार जागा आहेत, त्याचा सर्वसाधारण दोन, महिलासाठी दोन आणि माजी सैनिकासाठी एक जागा आहे. एस टी कास्टसाठी पाच जागा आहेत, त्यातल्या दोन जागा सर्वसाधारणसाठी, महिलासाठी दोन जागा आणि माजी सैनिकासाठी एक जागा आहे. व्ही जे ए साठी टोटल तीन जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणसाठी तीन जागा, महिलासाठी एकही जागा नाही, तिन्हीच्या तिन्ही जागा सर्वसाधारणसाठी आहेत व्ही जे ए साठी बद्दल. एन टी बी बद्दल जर बोलायचं म्हणलं तर ते एकही जागा नाही. एन टी सी बद्दल एन बोलायचं म्हणलं तर टोटल पाच जागा आहेत, त्यातल्या दोन जागा सर्वसाधारण, दोन जागा महिलासाठी आणि पोलीस माजी सैनिक जे आहेत त्यांच्यासाठी एक जागा इथं आहे. व्ही जे डी साठी जर बोलायचं म्हटलं, व्ही जे डी म्हणजे एन टी डी सॉरी एन टी डी बद्दल जर बोलायचं म्हणजे टोटल दोन जागा आहेत. दोन जागेपैकी सर्वसाधारणासाठी दोन जागा, महिलासाठी एकही जागा नाही, दोन्हीच्या दोन्ही जागा सर्वसाधारणासाठी आहेत. एस बी सी बद्दल बोलायचं म्हणलं तर पाच जागा आहेत, त्याच्या सर्वसाधारणासाठी दोन, महिलासाठी दोन, माजी सैनिकसाठी एक जागा. ओबीसी बद्दल जर बोलायचं म्हणलं तर अकरा जागा आहेत टोटल, त्यातल्या सर्वसाधारणासाठी दोन, महिलासाठी तीन आणि माजी सैनिकसाठी दोन जागा आहेत. एस बी सी बद्दल जर बोलायचं म्हटलं, S B S E B C त्यात टोटल सहा जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणासाठी तीन जागा, महिलासाठी दोन जागा आणि माजी सैनिकसाठी एक जागा आहे. ई डब्ल्यू साठी पाच जागा आहेत, त्यात दोन जागा सर्वसाधारण महिलासाठी दोन जागा आहेत, माजी सैनिकसाठी एक जागा आहे. ओपनसाठी इथं अकरा जागा आहेत, अकरा जागेपैकी दोन जागा सर्वसाधारणसाठी, महिलासाठी तीन जागा, माजी सैनिकासाठी टोटल एक जागा आहे. अशा सदुसष्ट जागेचं धुळ्याचे आपण वर्गीकरण केलेलं आहे. धुळेनंतर पुढचा जिल्हा येतो अमरावती शहर. अमरावती शहरसाठी आपण आता किती जागा आहेत ते आपण टोटल बघूया. अमरावती शहरासाठी टोटल चौऱ्याहत्तर जागा आहेत, त्यातल्या कास्टनुसार कॅटेगरीनुसार वा वर्गीकरण असं. एस सी साठी नऊ जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण पाच, महिलासाठी तीन, माजी सैनिकासाठी एक. एस टी साठी पाच जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण दोन, महिलासाठी दोन, माजी सैनिकासाठी एक जागा आहे. व्ही जे ए साठी म्हटलं तर तीन जागा आहेत, त्यातल्या दोन सर्वसाधारण महिलासाठी एक जागा आहे. त्यानंतर एन टी बी साठी तीन जागा आहेत, त्यातल्या दोन जागा सर्वसाधारण, एक जागा महिलासाठी आहे. नंतर एन टी सी साठी जर म्हणायला गेलं तर तीन जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणसाठी दोन आणि महिलासाठी एक जागा आहे. एन टी डी साठी जर बघायला गेलं तर एकच जागा आहे ती सर्वसाधारणसाठी आणि एस बी सी साठी पण एक जागा आहे ती सर्वसाधारणसाठी आहे. नंतर ओबीसी साठी चौदा जागा आहे तिथे, त्यातल्या सर्वसाधारणसाठी चार जागा, महिलासाठी चार जागा, माजी सैनिकासाठी दोन जागा आहेत. एस ई बी सी साठी सात जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणसाठी चार जागा, महिलासाठी दोन जागा, माजी सैनिकासाठी माजी सैनिकासाठी एक जागा इथं आहे. ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये येते त्यांना सात जागा आहेत टोटल, त्या सात जागेपैकी सर्वसाधारणना चार जागा आणि महिलेसाठी फक्त दोन जागा आहेत, माजी सैनिकासाठी एक जागा इथं आहे. ओपन कॅटेगरी बद्दल जर आपण बघायला गेलं तर एकवीस जागा आहे टोटल, एकवीस जागेपैकी सर्वसाधारण सहा, महिलांसाठी सहा आणि माजी सैनिकासाठी तीन जागा आहेत. असे चौऱ्याहत्तर जागेचं आपण वर्गीकरण केलेलं आहे. तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात भरायचा, कुठं भरायचं आहे, किती जागा जास्त आहेत हे तुमच्यानुसार तुम्ही वर्गीकरण करून इथं भरू शकता. अमरावती शहर आपण बघितलं तर अमरावती शहरानंतर नागपूर शहरासाठी ज्या जागा आहेत आपण त्या बघणार आहेत. हे थोडं झूम करतो म्हणजे तुम्हाला ही व्यवस्थित क्लिअर दिसेल, स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण नागपूर शहरासाठी जर बघायला गेलं तर नागपूर शहरासाठी एस सी कॅटेगरीसाठी एकोणीस जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण पाच, महिलासाठी सहा जागा आहेत आणि माजी सैनिकासाठी तीन जागा आहेत. एस टी कॅटेगरीसाठी अठरा जागा आहेत, अठरा जागेपैकी सर्वसाधारण पाच, महिला पाच आणि माजी सैनिकासाठी तीन जागा आहेत. व्ही जे ए साठी बघायला गेलं तर आठ जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण पाच, महिला दोन आणि माजी सैनिक एक अशा इथे जागा आहेत. एन टी बी बद्दल जर बोलायला गेलं तर सात जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण चार, महिलासाठी दोन, माजी सैनिकासाठी एक जागा आहे. एन टी सी बद्दल जर बोलायला गेलं तर टोटल अकरा जागा आहेत, अकरा जागेपैकी सर्वसाधारण दोन, महिलासाठी तीन आणि माजी सैनिकासाठी दोन जागा इथं आहेत. एन टी डी बद्दल जर बोलायला गेलं तर एकवीस जागा आहेत, सर्वसाधारणसाठी सात, महिलांसाठी सहा, माजी सैनिकासाठी तीन जागा इथं आहेत.
एस बी सी कॅटेगरीबद्दल जर बोलायचं म्हणलं तर एकच जागा आहे, ती सर्वसाधारणसाठी आहे. ओबीसी साठी सतरा जागा आहे टोटल, सतरा जागेपैकी सर्वसाधारण चार, महिलासाठी पाच आणि जे माजी सैनिक आहेत त्यांच्यासाठी तीन जागा इथं आहेत. एस ई बी सी साठी अडतीस जागा आहे टोटल, त्यातल्या सर्वसाधारण अकरा, महिलांसाठी अकरा, माजी सैनिकासाठी सहा जागा इथं आहेत. ई डब्ल्यू एस कॅटेगरीतल्या लोकांसाठी जर फॉर्म भरणार असेल तर त्यांच्यासाठी अडतीस जागा आहेत इथं. नागपूर शहराबद्दल आपण बोलतोय, अडतीस जागा आहेत, सर्वसाधारणसाठी अकरा, महिलांसाठी अकरा आणि माजी सैनिकासाठी टोटल सहा जागा इथं आहेत. ओपन बद्दल जर बोलायचं गेलं तर एकशे एकोणसत्तर टोटल जागा इथे नागपूर शहरासाठी आहेत, त्यातल्या त्रेपन्न जागा ह्या सर्वसाधारण आहेत, एकावन्न जागा महिलांसाठी आहेत आणि माजी सैनिकासाठी इथे टोटल पंचवीस जागा आहेत. तीनशे सत्तेचाळीस जागा ह्या टोटल नागपूर शहरासाठी आहे. आपण नागपूर शहराचं सगळं पूर्ण बघितलेलं आहे. आता का नागपूर शहरातील कारागृह शिपाईसाठी म्हणजे जेल पोलीससाठी जे आपण बघणार आहोत त्यासाठी बघूया. जेल पोलीससाठी दोनशे पंचावन्न जागा या टोटल आहेत नागपूर शहरासाठी. त्यातले एस सी कास्टसाठी सव्वीस जागा आहेत आणि सर्वसाधारण सात जागा आहेत, महिलासाठी आठ जागा, माजी सैनिकासाठी चार जागा आहेत. एस टी कॅटेगरीसाठी सतरा जागा आहेत, त्यातल्या चार जागा सर्वसाधारण, महिलासाठी पाच जागा आणि माजी सैनिकासाठी तीन जागा आहेत. व्ही जे ए कॅटेगरी बद्दल बोलायचं म्हणलं तर पाच जागा आहेत, त्यातल्या एक जागा सर्वसाधारण, महिलांसाठी दोनच जागा आणि माजी सैनिकासाठी एक जागा इथं आहे. नंतर एन टी बी बद्दल जर बोलायला गेलं तर इथे एकही जागा नाही. एन टी सी बद्दल जर बोलायचं म्हणलं तर इथं पंधरा जागा आहेत. एन टी सी ला पंधरा जागा आहेत, सर्वसाधारणसाठी तीन, महिलासाठी पाच आणि माजी सैनिकासाठी दोन जागा इथं आहेत. आणि त्यानंतर एन टी डी बद्दल सात जागा आहेत, एन टी डी ला सात जागा, त्यातल्या तीन जागा सर्वसाधारणसाठी आहेत, महिलासाठी दोन जागा आहेत, माजी सैनिकासाठी एक जागा इथं आहे. एस बी सी साठी चार जागा आहेत, चार जागेपैकी सर्वसाधारणला दोन जागा आहेत, महिलांसाठी एक जागा आहे आणि माजी सैनिकासाठी एक जागा आहे. ओबीसी साठी इथं चव्वेचाळीस जागा आहेत, कारागृह शिपाईसाठी चव्वेचाळीस जागा आहेत, त्यातल्या तेरा जागा या सर्वसाधारण आहेत, महिलांसाठी तेरा जागा आहेत आणि माजी सैनिकासाठी सात जागा इथं आहेत. एस ई बी सी साठी सव्वीस जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणसाठी सात जागा, महिलांसाठी सात आठ जागा आहेत आणि माजी सैनिकासाठी चार जागा इथं आहेत. ई डब्ल्यू एस साठी सव्वीस जागा आहेत, त्यातल्या सात जागा सर्वसाधारणसाठी, महिलांसाठी आठ जागा आणि माजी सैनिकासाठी चार जागा आहेत. ओपन कॅटेगरी बद्दल जर बोलायचं म्हटलं तर पंच्याऐंशी जागा आहेत कारागृह शिपाईसाठी इथं नागपूरमध्ये आणि त्यातल्या सर्वसाधारणसाठी तेवीस, महिलांसाठी सव्वीस जागा आहेत आणि माजी सैनिकासाठी तेरा जागा आहेत. असं कारागृह शिपाई जे ना होतं त्याच्याबद्दल पण आपण नागपूर शहराबद्दल आपण बोललो. या सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा, म्हणजे तुम्हाला अशी नवनवीन माहिती सविस्तर तुम्हाला मिळेल.